लोकमान्य टिळक कन्या विद्यालयात ‘दिपरंग’ दिवाळी उत्सवाचे आयोजन. आज बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता लोकमान्य टिळक कन्या विद्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात ‘दिपरंग’ हा दिवाळी उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला चंद्रपुरातील ख्यातनाम साहित्यिक पद्मरेखा धनकर मॅडम, मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर पंकज देशमुख तसेच स्मारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रजी भागवत व सचिव श्री राहुलजी सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीने कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक सादरीकरणांद्वारे दिवाळीच्या परंपरेचा व सांस्कृतिक वारशाचा सुंदर आविष्कार सादर केला. विद्यालय परिसर दिव्यांच्या उजेडाने आणि आनंदाच्या वातावरणाने उजळून निघाला होता. कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग यांनी केले असून उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींच्या सादरीकरणाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
आमचा आज अ, ‘दिपरंग’ हा उत्सव साजरा करत आहोत आम्ही आणि हा उत्सव आम्ही मागील दोन तीन वर्षापासून साजरा करत आहोत. याचा मुख्य उद्देश आहे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे, त्यांना मंच उपलब्ध करून देणे आणि तसंच परीक्षानंतर एक शम परिहार म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमात आम्ही फक्त फटाके फोडणं हा उद्देश नसून तर सर्व दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व जे आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं हा आमचा मुख्य उद्देश असतो. आणि या उत्सवात इतरही अनेक साहित्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही एखाद्या व्यवस्थित दर्जेदार साहित्यकारांना बोलवतो. यावर्षी आमच्याकडे प्रोफेसर पद्मरेखा धनकर या आहेत आणि अध्यक्ष म्हणून आमच्याकडे राहुलजी सराफ, आमचे व्यवस्थापक मंडळाचे सचिव हे आलेले आहेत.